नमस्कार मित्रांनो, MS study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की नवीन पोलीस भरतीच्या प्रक्रियेला जे ते सुरुवात झालेले आहेत आणि तुमच्यापैकी मागच्या व्हिडिओमध्ये मला भरपूर मुलांनी प्रश्न विचारले आहेत की नेमकी ही जी नवीन पोलीस भरती होणार आहेत ती किती हजार पदांची भरती होणार आहेत. तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहेत की नेमकी ही भरती किती हजार पदांची होणार आहे. तुमच्यापैकी भरपूर मुलांना संदर्भात डाऊट्स आहेत. गृह खात्याने जे नवीन पोलीस भरतीला मंजुरी दिली ते तुम्हाला सर्वांना मी तर सांगितलेलेच आहेत. आणि तर येणाऱ्या काळामध्ये SRPFमध्ये मोठ्या प्रमाणात भरती होणार आहेत का, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि मुलींचा प्रश्न होता की EWS certificate काढण्यासाठी काय करावं लागतं आणि वयोमर्यादा संदर्भात पण तुमचा भरपूर मुलांचे मला प्रश्न आलेले होते. आणि तुम्हाला सर्वात पहिले सांगायचे तर मी इंस्टाग्रामवरती जे नवीन अकाउंट उघडलेलं आहे, तर तुम्हाला जे काही तुमचे प्रश्न असेल तर मला तुम्ही फॉलो करून तिथे विचारू शकता. तर त्याची लिंक जे आपल्या अबाउट सेक्शनमध्ये दिलेले आहेत. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन पोलीस भरती संदर्भात तुम्हाला असेच नवनवीन अपडेट मी देत राहणार आहे. तुमच्यापैकी भरपूर मुलांनी मला प्रश्न विचारले आहेत की नेमकी येणाऱ्या काळातली जी नवीन पोलीस भरती तर ती किती हजार पदांची होणार आहेत. तर तुम्हाला याच्या पूर्वी पण मी सांगितलेले आहेत 11 ते 12 हजार पदांची भरती होईल. म्हणजे मला तरी माहिती आहे की 12,000पेक्षा जास्त पदे राहील, म्हणजे 12,000पेक्षा कमी तर राहणार नाहीत. आणि तुमच्यापैकी काय मुलांचं म्हणणं जे 10,000 पदांची पूर्वी सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, भरपूर ठिकाणी नवीन पोलीस स्टेशन जे बनलेत, तर त्याच्यापैकी तुम्हाला एक दाखवतोय मी लागल्यास. तिकडे बघू शकतात नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये किती पदे रिक्त आहेत, 600 650 प्लस पदे जे रिक्त आहेत, त्याला जे मंजुरी भेटलेली आहेत. आता हे पदे या पोलीसमध्ये भरतीमध्ये जे भरल्या जाणार आहेत. आणि असेच भरपूर ठिकाणी जसे आता लोहमार्गामध्ये जे काही ठिकाणी रिक्त जागा झाल्या आहेत, तिथे नवीन लोहमार्ग झाल्यामुळे तिथेही मोठ्या प्रमाणामध्ये शिपायाचे पदे होणार आहेत. पुण्यामध्ये आहेत आणि नागपूरमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहेत, नागपूरमध्ये पण काही ठिकाणी पोलीस स्टेशनचं जे मान्यता मिळालेले आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पदे भरल्या जाणार आहेत. आणि जे रिक्त पदाचा जो अहवाल आहे तर तो येणाऱ्या काही काळामध्ये येईलच, पण 12,000पेक्षा जास्तच पदांची भरती असेल, 12पेक्षा तर कमी असेल असं मला वाटत नाहीत, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत पोलीस शिपायाचे आणि ते भरले जाणार आहेत त्यावेळेस. तर 11 ते 12 हजार पदांची भरती असेल, म्हणजे 12,000 तर नक्कीच असेल, कारण की तुम्हाला मी पूर्वी सांगितलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये या काळामध्ये जे पदे रिक्त आहेत. आणि SRPFमध्ये किती पदे रिक्त आहेत, तर SRPFचा जो अहवाल आहे तर 4-5 दिवसांपूर्वी मागवून झालेला आहे आणि तो आपल्याला कळेल येणाऱ्या काही दिवसामध्ये की नेमकी SRPFमध्ये किती पदे रिक्त आहेत. तर मागच्या वर्षी जशी भरती झाली ते अशी होईल का तर सांगणे कठीण आहेत, कारण की मागच्या वर्षी जे SRPFमध्ये पदे रिक्त होते ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. तर तसेच जर पदे जर रिक्त जर झालेच तर आपल्यासाठीच खूप चांगले आहेत. EWS संदर्भात मला काही मुलांनी विचारलं नेमकी EWSचं सर्टिफिकेट काढण्यासाठी काय करावं लागेल, तर याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. आणि मुलांची 2-3 महिन्यामध्ये वयोमर्यादा संपणार आहेत, तर त्यांचं म्हणणं आहे की नेमकी आमचं ही जी नवीन पोलीस भरती होईल तर त्याच्यामध्ये आमचं वयोमर्यादा बसेल का? तर ज्यांचं 2-3 महिन्यामध्ये संपणार आहे तर त्यांना काही टेन्शन नाही, कारण की त्यांची भरती मारून होऊन जाईल.